Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
काल बदलापूरमध्ये चार आणि सहा वर्षाच्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आल्यानंतर बदलापूर घटनेचे पडसाद अख्ख्या महाराष्ट्रभर पडत आहेत. काल बदलापूर बंदची हाक नागरिकांनी दिली होती. कालपासूनच महाराष्ट्रभर आंदोलन चिघळलेलं पाहायला मिळालं. आज पिंपरी चिंचवड शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने निषेध आंदोलन केलं आहे. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे आपली सत्ता कशी येईल याकडे लक्ष देत आहेत. काल झालेल्या बदलापूरमधील घटनेची जबाबदारी घेऊन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा. तसेच काल महिला पत्रकारांना एका पुढाऱ्याने अश्लील भाषेत तुझ्यावर बलात्कार झाला आहे का असं प्रश्न तो विचारत आहे असं देखील म्हटलेलं असल्याचं यावेळी पदाधिकारी यांनी सांगितलं. तसेच बदलापूर प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी पिंपरी चिंचवड शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.
काल आपण बघतोय की काल बदलापूरवरती छोट्याशा चार वर्षाच्या आणि सहा वर्षाच्या मुलीवरती जो जो आहे ते आत्म अत्याचार झाल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रभर जे आहे ते निषेध व्यक्त केला जातोय. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आज आज निषेध आंदोलन करण्यात येत आहे. आपण काय सांगाल एकंदरीत काल जी घटना घडली त्यावेळेस अख्खा महाराष्ट्र पेटलेला आहे, मात्र काय आपली आज मागणी आहे?
आमची सर्वप्रथम ही मागणी आहे की गृहमंत्र्यांनी आपला राजीनामा त्वरित द्यावा आणि ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी घटना घडल्यानंतर जवळजवळ अकरा ते बारा तासानं त्याची फिर्याद त्या ठिकाणी नोंदवली गेली, तर म्हणजे हा महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला आहे आता हे शोधायला लागेल. कारण की महाराष्ट्रामध्ये आया बहिणींना किंवा एखाद्या आमच्या चिमुरड्या मुलीला या ठिकाणी अत्याचार होतोय आणि गृहमंत्री या ठिकाणी शहरा महाराष्ट्रामध्ये फिरतात, तर त्यांनी त्वरित आपला राजीनामा द्यावा. आणि ज्या पद्धतीनं एका पत्रकार महिलेला देखील त्या ठिकाणी त्या भाजपचा नगराध्यक्ष आहे त्यांनी त्या ठिकाणी तुमच्यावरती ही घटना घडली का काय अशा पद्धतीनं प्रश्न विचारत होतोय. म्हणजे अशा वेगळ्या पद्धतीनं ह्या आज महाराष्ट्र आपला यू पी बिहार करण्याच्या मार्गावर आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की गृहमंत्र्यांनी त्वरित राजीनामा या ठिकाणी दिला पाहिजे.
एकंदरीत आपण बघतो की पोलिसांनी दीर्घाई करण्यात आलेली आहे आणि या संबंधी सचिन भोसले आहे, काय सांगाल एकंदरीत तुम्ही म्हणताय की पोलिसांनी जे आहे ती तक्रार घेण्यास दीर्घाई केलेली आहे, याबद्दल तुमची काय मागणी आहे आता?
आपण जर पाहिलं तर ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे ती जी संस्था आहे त्या संस्थेवरती ट्रस्टी आणि ती संस्था कोण चालवतं आहे याचा देखील खुलासा या ठिकाणी झाला पाहिजे. सर्वप्रथम आम्ही या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध तर करतोयच, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर या राज्याचे गृहमंत्री फडणवीस यांनी जर नैतिक जबाबदारी स्वीकारून जर राजीनामा नाही दिला तर त्यांना या पिंपरी चिंचवडमध्ये आल्यानंतर आम्ही या पिंपरी चिंचवड शहरातले शिवसैनिक दाखवून देऊ की जर तुम्हाला या माझ्या माता भगिनींचा आणि या महिलांचा जर तुम्हाला संरक्षण करता येत नसेल तर त्याचे परिणाम काय होतील येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातली जनता तुम्हाला दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि दीड हजार रुपये जे तुम्ही सांगताय की आम्ही दीड हजार रुपये देतो महिलां भगिनींना, तर ते दीड हजार देण्यापेक्षा मी तर जाहीर आव्हान करतो की तुम्ही आमच्या महिला भगिनींना पहिली सुरक्षितता, त्या चांगल्या सुरक्षित वातावरण आणि त्यांच्या सिक्युरिटीवरती तुम्ही बोला आणि त्यांना सुरक्षा देण्याचं काम तुम्ही करा, अन्यथा येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनी, या माऊली भगिनी या तुम्हाला रस्त्यावरती सुद्धा फिरून देणार नाहीत.
एकंदरीत महिलांवरती अन्याय अत्याचार जे आहेत ते वाढलेले पाहायला मिळतात. आपण आंदोलन करतो आणि दुसऱ्या दिवशी विसरून जातो. काय मागणी असेल आता एक शिवसैनिक म्हणून?
हे बघा, कालचा जो बदलापूरचा जो प्रकार घडला आहे याच्या मागं फडणीस जे आहेत गृहमंत्री ते निष्क्रिय आहेत. महाराष्ट्रावर लक्षच नाही आहे त्यांचं. ह्या पक्ष फोड तो पक्ष फोड, पुढं कसं आपण सत्तेमध्ये येऊ हे त्यांचं प्लॅनिंग चालू आहे. आणि गेले अडीच वर्ष हा जो प्रकार चालू आहे आणि महाराष्ट्राकडे जे दुर्लक्ष चालू आहे आणि पक्ष फोडाफोडी चालू आहे आणि खोके सरकार हे हे त्यांचं जे खोके सरकार आहे अतिशय दुर्लक्षितपणा त्यांचा झालेला आहे आणि जनतेला हे सगळं माहीत आहे. आणि शिवसेना या माध्यमातून हा हा जो प्रश्न आहे जनतेसमोर ते मांडत आहेत आणि मांडत आलेला आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसेना उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात हे आंदोलन करीत आहोत आणि लोकांना जागृत करत आहोत. आणि हे जे अन्याय अत्याचार जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहील.
आता आपण सगळेच पाहतोय की महाराष्ट्राची जी कायदा आणि सुव्यवस्था आहे ही दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे आणि याला खरं म्हणजे नैतिक जबाबदारी स्वीकारून माननीय देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे. काल त्या चिमुरडीवर जो काही अत्याचार झाला त्याच्यानंतर तब्बल बारा तास लागले कंप्लेंट घ्यायला आणि हे जर आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात जर अशी परिस्थिती होत असेल तर महिलांच्या, विशेषतः आपल्या मुलींच्या सुरक्षिततेचा हा जो प्रश्न निर्माण झाला आहे या बाबतीत खरं म्हणजे सगळ्याच समाजातल्या सगळ्याच स्तरातून मोठ्या प्रमाणात निषेध होत आहे. आणि असं होत असताना बदलापूरला लोक बाहेर आली रस्त्यावर, त्यांच्यावर सुद्धा लाठी हल्ला करण्याचं काम पोलिसांच्या मार्फत झालं. तर हे सगळं जर तुम्ही पाहिलं तर इथं सरकार आहे की नाही महाराष्ट्रामध्ये, का फक्त खोके आणि फक्त भ्रष्टाचारासाठी आणि महाराष्ट्राची लूट करण्यासाठी या या ठिकाणी सरकार आहे, असा प्रश्न महाराष्ट्राची जनता विचारते. आणि या त्यामुळं आणि वि विशेषतः उद्दामपणा बघा किती आहे की महिला पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला तर त्यांनी तुमच्यावर बलात्कार झालाय का अशा प्रकारचं म्हणजे खालच्या स्तर नीच वक्तव्य त्यांनी करावं, त्याचा किती निषेध केला तरी थोडाच आहे.
गुन्हेगाराला शिक्षा ही मिळालीच पाहिजे आणि ती जी जितक्या कठोरपणे ती देता येईल, म्हणजे त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे अशी स जनभावना आहेच. पण त्याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे हे सरकारसुद्धा जनता आगामी काळात घालवेलच, पण त्याआधी गृहमंत्र्यांनी नैतिक आधारावर राजीनामा द्यावा अशी आमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही मागणी करतो.
निश्चितच आपण बघतोय की जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्या देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती करण्यात येईल. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी मागणी जी आहे इथल्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र एटीनसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.